shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. गुरुवारी म्हणजे 29 ऑगस्ट रोजी आहे अजाएकादशी. या दिवशी भक्त विष्णूंची पूजा करतात आणि दैवी आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी उपवास करतात. असे मानले जाते की हे व्रत सर्व पापे दूर करते, प्रगती आणते आणि जीवनात शांती आणि समृद्धी सुनिश्चित करते. हिंदू पंचांगानुसार श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी 29 ऑगस्ट रोजी सकाळी 1:19 सुरू होईल, तर ती दुसऱ्या दिवशी म्हणजे 30 ऑगस्ट रोजी पहाटे 1:37 समाप्त होईल. आणि अजा एकादशी व्रताचं पारण वेळ हे 30 ऑगस्ट रोजी सकाळी 7:49 ते 8:40 असणार आहे. अजा एकादशीच्या व्रताचं पालन केल्यामुळे अश्वमेध यज्ञाप्रमाणे फळ प्राप्त होतं आणि म्हणूनच अजा एकादशीचं व्रत हे भगवान विष्णूंना प्रसन्न करण्याचा एक शक्तिशाली उपाय मानला जातो. असं केल्याने धनाची देवी लक्ष्मी देखील आपल्यावर प्रसन्न होते. हे व्रत संपत्ती, सुख आणि समृद्धी देते असे मानले जाते. असे म्हटले जाते की या व्रताचे पालन केल्याने मनुष्य गमावलेली संपत्ती आणि सन्मान परत मिळवू शकतो, मनशांती मिळते आणि शेवटी मोक्षाची प्राप्ती होते. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला अजा एकादशीच्या दिवशी सकाळीच घरात या झाडाचं एक पान घेऊन यायचं. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अजा एकादशीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि स्नान करायचे. स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून आपल्याला थोडंसं गंगाजल हे टाकायचं आहे आणि स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. शक्य करून पिवळे किंवा लाल रंगाचे वस्त्र हे परिधान करा, कारण योगायोगाने अजाएकादशी आली आहे ती श्रावणातील गुरुवारी आणि गुरुवार हा श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीच्या पूजनाला विशेष दिवस हा मानला जातो. आणि म्हणूनच आपल्याला लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे आणि सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही करून घ्यायची आहे. आपल्याला सर्वप्रथम श्रीहरी विष्णूंच्या मूर्तीला तामणामध्ये घ्यायचं आहे. त्यांना तुम्ही जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करून घ्यायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर त्यांना स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर आपल्याला ठेवायचं आहे.
त्यांना चंदन लावून घ्यायचं आहे किंवा तुम्ही हळदीचा टिळासुद्धा लावू शकता. त्याचबरोबर त्यांना तुम्हाला पिवळी फुलं, पिवळी फळं अर्पण करून घ्यायची आहेत. तुळशीचं पत्र तुम्हाला आवर्जून अर्पण करायचं आणि जे तुळशीचं पत्र तुम्ही अर्पण करणार ते अर्पण करताना आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला अर्पण करायचं आहे. असं केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करतात. त्यांना धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. अशा रीतीने आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णूंची पूजा आणि करून घ्यायची. त्याचबरोबर माता लक्ष्मीची सुद्धा आपल्याला विधिवत पूजा करायची. तसंच अजा एकादशीच्या दिवशी तुळशीच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. म्हणून आपल्याला आवर्जून तुळशीसमोर सुद्धा दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुळशीला सुद्धा हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. फक्त तुम्हाला तुळशीला स्पर्श करायचा नाही ह्याची आवर्जून तुम्हाला काळजीही घ्यायची. आणि त्यानंतर आपल्याला लगेचच हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय करता आपल्याला एक तांब्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला एक चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला चिमूटभर हळदसुद्धा टाकायची आहे. त्याचबरोबर त्यामध्ये एक आपल्याला तुळशीचं पत्रसुद्धा टाकायचं आहे. असं हे जल घेऊन जायचं आहे आपल्या घराजवळ असणाऱ्या पिंपळ वृक्षाजवळ. पिंपळ वृक्षाजवळ गेल्यावर आपल्याला हे जल जे आहे ते संपूर्ण झाडाच्या मुळांना अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला पिंपळ वृक्षाला 11 प्रदक्षिणा मारून घ्यायची. प्रदक्षिणा मारताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत 11 प्रदक्षिणा करून घ्यायच्या आहेत. प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आपल्या उजव्या हाताने पिंपळ वृक्षाला स्पर्श करायचा आणि आपल्या मनातली इच्छाही पिंपळ वृक्षाला बोलायची आहे. कारण स्कंदपुराण या धार्मिक ग्रंथातही या झाडाचा उल्लेख आढळतो, ज्यामध्ये या वृक्षाला भगवान विष्णूचे संपूर्ण रूप मानले गेले आहे. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी भगवान विष्णू वास करतात. श्रीकृष्ण त्यांच्या खोडात आणि नारायण स्वतः फांद्यात वास करतात. याशिवाय त्यांच्या पानांमध्ये श्रीहरी वास करतात आणि सर्व देवता त्यांच्या पानांमध्ये वास करतात. पिंपळाच्या झाडामध्ये सर्व देवता आणि स्वतः नारायण यांचा निवास असल्यामुळे त्याचे महत्त्व अनेक पटीने वाढले आहे. आणि म्हणूनच अजा एकादशीच्या दिवशी आवर्जून आपल्याला पिंपळ वृक्षाची पूजाही करायची आहे. त्यानंतर आपल्याला पिंपळ वृक्षाचं एक पान हे घ्यायचं. आता खाली पानं पडलेली असतील, अगदी पिवळी झालेली असतील तर त्यामधलं पान तुम्ही उचलून घेतलं तरीही चालणार आहे. पण आता झाडाखाली पानं पडलेली नाही आहेत तर तुम्हाला सर्वप्रथम झाडाची क्षमा मागायची आहे आणि एक पान आपल्याला तोडायचं आहे. आणि तोडताना आपल्याला कोणत्या इच्छेकरता आपण हे पान तोडतायत ते बोलायचं आहे आणि हे पान जे आहे आपल्याला तोडायचं आहे. पान तोडल्यानंतर आपल्या घरी घेऊन यायचं आहे. घरी घेऊन आल्यानंतर ह्या पानाला आपल्याला स्वच्छ धुवून आणि मग पुसून घ्यायचं आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची. प्लेटमध्ये थोडंसं कुंकू टाकायचं. कुंकू टाकल्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करायचे आहे. आणि त्यानंतर पिंपळाच्या झाडाच्या काडीने आपल्याला त्या पानावर कुंकवाच्या मदतीने आपल्या मनातली इच्छाही लिहायची आहे.
जसं की तुमची धनप्राप्तीची इच्छा असेल तर धनप्राप्ती लिहा, विवाहाची इच्छा असेल तर विवाह लिहा, नोकरी प्राप्तीची इच्छा असेल तर नोकरी प्राप्ती लिहा किंवा तुमच्या इतरही कोणत्याही इच्छा असतील त्या अगदी थोडक्यात आपल्याला त्या पानावर लिहायच्या आहेत. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची. प्लेटवर आपल्याला हळद आणि कुंकूने एक स्वास्तिक काढून घ्यायचे. त्या स्वास्तिकवर आपल्याला मूठभर तांदूळ हे ठेवायचे आणि त्या तांदळावर आपल्याला हे इच्छा लिहिलेलं जे पान आहे ते ठेवायचं आहे. आता ही प्लेट उचलून आपल्या देवघरामध्ये असणारे श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी समोर आपल्याला ठेवायची. आता ह्या पानाला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आणि काही सेवा ह्या करायच्या आहेत. ते पान आपल्याला उचलायचं आणि आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आणि आपल्याला एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं. त्याचबरोबर आपल्याला एक माळ म्हणजे 108 वेळा आपल्याला गायत्री मंत्राचा जपसुद्धा करायचा आहे आणि एक वेळा आपल्याला विष्णू चालिसाचं पठणसुद्धा करायचं आहे. तसंच आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं सुद्धा पठण करायचं. पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून द्या, श्रवण केलं तरीही चालणार आहे. ह्या सर्व सेवा ज्या आहेत त्या अतिशय उच्च कोटीच्या सेवा मानल्या जातात. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी फारच लवकर प्रसन्न होतात. ह्या सेवा करून झाल्यानंतर आपल्याला आपल्या मनातली इच्छा ही श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला बोलायची आणि त्यानंतर हे पान जे आहे ते पुन्हा त्या तांदळावर ठेवून द्यायचं आहे. आता संपूर्ण दिवसभर हे पान जे आहे ते आपल्याला तिथेच ठेवायचं आहे आणि संध्याकाळी 4 वाजल्यानंतर आपल्याला ते पान तिकडनं उचलायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला जायचं आपल्या जवळ असणाऱ्या वाहत्या पाण्याजवळ, नदी असेल, समुद्र असेल तर तिथे जायचं आहे आणि आपल्या मनातली इच्छा बोलून हे पान आपल्याला त्या वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं. एकादशी तिथीला हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हे उपाय केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा ही ताबडतोब पूर्ण होते. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे तुमची करोडपती होण्याची इच्छासुद्धा पूर्ण होईल. कोणताही उपाय किंवा कोणतीही सेवा करताना फक्त पूर्ण श्रद्धेने करा, तरच तुम्हाला केलेल्या उपायाचं 100% पुण्यफळ हे प्राप्त होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. shreeswamisamarth. जय जय स्वामी समर्थ.